केली होती. त्या संदर्भात रामदासभाईंनी नाराजी व्यक्त केली. आपलं काय त्याच्यावर प्रतिक्रिया?
बघा, प्रत्येकाला आपापल्या पक्षाचं काम करण्याचे अर्थातच अधिकार आहेत. त्याबद्दल सन्माननीय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेतली, त्याचं मला काहीच वाईट वाटायचं कारणच नाही. शेवटी त्यांना देखील अधिकार आहे त्यांचा पक्ष वाढवणं. परंतु सभा घेत असताना तिथे काही शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांचे देखील तिथे प्रवेश घेतले गेले, जे आज माझ्यासोबत काम करतायत. तर अशा गोष्टी नको घडायला. ज्यावेळेला आपण एकत्र मिळून काम करतोय, महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का पुढायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. आणि म्हणून नक्कीच भाजपचे वरिष्ठ नेते जे आहेत, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्यांच्यापर्यंत देखील ह्या सगळ्या गोष्टी मी चर्चा सविस्तर करणार आहे. परंतु अर्थात प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा पूर्णपणे अधिकार आहे आणि त्यांनी तिथे सभेमध्ये काय भाष्य केली, कोणी काय मागण्या केल्या त्याबद्दल मी काय बोलणार नाही. प्रत्येकाला सगळ्या उमेदवाऱ्या किंवा प्रत्येकाला निवडणूक लढत असताना निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येकाला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, तो त्यांनी तिथे बजावला, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु उमेदवारी कोणाला मिळावी कोणाला न मिळावी ह्यावरती मी काय बोलू शकत नाही किंवा भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मागणी करणं हा त्यांचा अधिकार आहे. परंतु आज महायुती आहे, सन्माननीय तटकरे साहेब हे विद्यमान खासदार आहेत आणि शक्यतो विद्यमान खासदारालाच तिथे तिकीट दिलं जातं असं आजपर्यंत घडत आलेलं आहे. आणि रायगड रत्नागिरी मतदारसंघ म्हटल्यानंतर 30 वर्ष शिवसेनेचे खासदार या मतदारसंघामध्ये होते, त्यांना पराभूत करून तटकरे साहेब निवडून आलेत. आणि म्हणून जवळपास 35 वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर शिवसेना किंवा मग राष्ट्रवादी असेच इथे खासदार रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये राहिलेले आहेत. आणि म्हणून कदाचित तटकरे साहेबांनी तिथे क्लेम अजून सोडलेला नाही. परंतु प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेणं हा त्यांचा पूर्णपणे पक्षाचा त्यांचा अधिकार आहे. पण ते करत असताना जर का शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कुठेतरी पक्षप्रवेश जर का करून घेतला गेला असेल तर ते मला पटलं नाही, ते नक्कीच वरिष्ठांपर्यंत माहिती मी पोहोचवणार.
ही सीट सुटण्याची शक्यता आहे. कदाचित अनंत गीते या ठिकाणाहून उमेदवार उभे असतील. राजकीय समीकरणामध्ये बदललेले पाहायला मिळतात. तटकरे आणि कदम एकत्र आले असताना हा उमेदवार समजा जर असेल तर नेमकं काय चित्र तुम्ही बघता?
बघा, मागच्या वेळेला गीते साहेबांचं आम्ही स्वतः काम केलं होतं, परंतु दापोली मतदारसंघामध्ये, दापोली मतदारसंघ पुरतं म्हणेन अगोदर, Yogesh kadam नसता तर गीते साहेबांना दापोली मतदारसंघामध्ये लीड मिळालं नसतं. काही अनेक गावांमध्ये गीते साहेबांच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी होत्या. फक्त आजपर्यंत त्यांनी निवडणुका फक्त कुणबी समाज म्हणून त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. विकास त्यांनी काहीही केला नाही, त्यांनी कुठल्या एकाही मुलाला त्यांनी कधी नोकरीला लावलं नाही.
इतके वर्ष केंद्रामध्ये मंत्री असताना, 15 वर्ष ते केंद्रामध्ये मंत्री होते, एकही उद्योग त्यांच्यामार्फत रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आला नाही. फक्त काही गावामध्ये समाज मंदिर मात्र बांधली, समाज मंदिर बांधून ते अशीच ओस पडलेली आहेत, त्याला विकास म्हणत नाही ना. तुम्ही 30-30 35 वर्ष खासदार होतात, 15 वर्ष मंत्री होतात आणि लोकांना हे माहिती आहे, कळतंय ना. मग त्याचं उत्तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालेलं आहे. त्यांना पुन्हा पडायची इच्छा असेल त्यांनी पुन्हा उभं राहावं आणि ह्यावेळेला दापोली मतदारसंघामध्ये त्यांनी लीडची तर अपेक्षा सोडून द्या. त्या उलट महायुतीच्या उमेदवाराला कमीत कमी 55 ते 60 हजाराचं मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये मिळवून देऊ, कमीत कमी. त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं, परंतु घेताना दापोली मतदारसंघ ही लांबची गोष्ट आहे.